परत एकदा पेशवाई आणायची का? पूर्वी जातीवर पेशवाई होती, आता धर्मावर पेशवाई येईल, हे मान्य करायची का? तुम्ही कुठल्याही गावात खेड्यात जा, फळ विक्रेते कोण आहेत? मग त्यांच्याकडून फळं घ्यायची नाही, मग त्यांची लेकरं बाळ तुम्ही मारणार. तुमची लोक कुठे आहेत ही कामं करणारी आहेत? आपला धर्म चांगला आहे, तो दुसऱ्याचा द्वेष करायला शिकवत नाही. आणि द्वेष करायला शिकवत असेल तर सुरुवात आपल्या जवळच्या लोकांपासून होत असते, हे लक्षात ठेवा. आधुनिक पेशवाई ही धर्मावर टार्गेट करून जर असेल, अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. तिथं तसं मारलंय म्हणून इथं अशाच पद्धतीनं मारायचं का? धर्म बघूनच खरेदी करा. अर्थात कुठल्या धर्माचा माणूस कुठला व्यवसाय करतोय, तो वस्तू काय विकतोय हे बघूनच खरेदी करा. काय बापाची पेंड आहे का? माणसांना आता धर्मावरून पारख करत बसायची? तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी सर्वसामान्य माणसाचं आयुष्य का बरबाद करायचं? आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात, संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर बसलेला आहात आणि तुम्ही एखाद्याच्या धर्माचा द्वेष करायचा, मत्सर मनात ठेवायचं, घाणेरडी वृत्तीनं वागायचं, टोकाचं बोलायचं, म्हणजे कायद्याचा आधार घेऊन सत्तेवर यायचं, पदावर यायचं आणि कृती मात्र बेकायदेशीर करायची. हा काय नवीनच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये सुरू झालाय. हा धंदा चालणार आहे का? महाराष्ट्र का सहन करतोय अशी दादागिरी? महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये काहीच सहनशीलता किंवा या गोष्टीला विरोध करण्याची ताकद का निर्माण होत नाही? आपला महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे हे विसरले गेलेत का? कोणतरी काहीतरी बोलतो, कोणतरी कशाही पद्धतीची भूमिका मांडतो, दुसऱ्याला राग येईल, त्याच्या भावना दुखवतील किंवा एक सामाजिक तेढ निर्माण होईल, असं का त्या ठिकाणी विचार केला जात नाही? का आपला बॉस सागर बंगल्यावर आहे आणि तो जशा पद्धतीनं आपल्याला नाचायला परवानगी देईल मग तसंच नाचायचं, असं जर असेल, मला वाटतं जे देशात सीमावर्ती भागामध्ये जे चुकीचं घडतंय तसंच महाराष्ट्रात यांच्या या भूमिकेमुळे घडतंय की काय असंच वाटायला लागले आणि तशीच भूमिका घेतली जाते. महाराष्ट्रातल्या जिवंत विचारांच्या माणसानो जागे व्हा. महाराष्ट्रातल्या परिवर्तनवादी विचारधारेच्या माणसांनो जागे व्हा. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सांभाळणाऱ्या व्यवस्थेतल्या जिवंत विचारांच्या माणसांना सुद्धा जागे व्हा. अन्यथा वाईट जर होत गेलं म्हणजे नेत्यांच्या चुकीच्या भूमिकांमुळं त्याचे परिणाम देश पातळीवर उमटतात आणि जीव सर्वसामान्य माणसाचा जातो, हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि तरीही ह्यांची हिंमत होते की धर्म बघून खरेदी करा. हा शब्द फार भयानक आहे आणि या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्व मायबाप जनतेचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. ही चर्चा कुणाच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या किंवा विचारांच्या विरोधात नाही. ही चर्चा तुम्ही आम्ही आपण भारतीय म्हणून आहोत. आपल्याला आपल्या भारतीय राज्यघटनेने अधिकार दिलाय राहण्याचा, जगण्याचा, बोलण्याचा, आणि सगळ्यात महत्वाचं, कोणी कुठला व्यवसाय करावा, कुणी काय खावं, काय जगावं, कसं वागावं, या सगळ्या गोष्टीचा कोणीतरी काहीतरी लागतोय म्हणून या राज्यात देशात हुकुमशाही आली पाहिजे, नाही चालणार. मग असे जर वाचाळवीर कोण तोंड उघडणारी माणसं असतील तर त्यांना कायद्याने कुणी अडवणूक करणार आहे की नाही, या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. दुसऱ्यांनी बोलल्यानंतर कायद्याचे रक्षक म्हणून घेणारे ते डुचके किंवा तोतरे किंवा अजून वेगळ्या वेगळ्या बुटक्या पद्धतीची माणसं यावेळेस मात्र कितीही यांनी चुकीच्या पद्धतीने भूमिका मांडल्या, भाषा वापरली किंवा काहीही धार्मिक विद्वेष पसरवल असं बोललं गेलं तरी मात्र कुणीही चकार शब्द काढत नाही. असं का होतंय हो? असं का केलं जातंय हो? कायदा तर सगळ्यांना सारखा आहे. ज्या दिवशी माननीय जिल्हा सत्र न्यायालय असेल, कारण ते ज्या भागात बोलतात, किंवा त्यांच्यावरचं वरिष्ठ न्यायालय असेल जे की माननीय उच्च न्यायालय असेल, आणि या सगळ्यांच्या वर जे माननीय सर्वोच्च न्यायालय आहे, या सगळ्यांना जर या सगळ्या गोष्टीची आठवण करून दिली, त्यांच्या समोर ही गोष्ट आणली किंवा तसा जर प्रयत्न केला, मला वाटतं आतापर्यंतचे यांची सगळी शिवराळ भाषा, धर्मविरोधी भाषा, धर्मविरोधी वक्तव्य, धर्मविरोधी भूमिका ही कायद्याने यांना सहज बोलायला सुद्धा बंदी होईल अशा पद्धतीची आहे असं तुम्हाला वाटत नाही? मी चर्चा कुणाबद्दल करतोय? राज्याच्या एका मंत्र्याबद्दल.
जो एक लोकप्रतिनिधी म्हणून संवैधानिक पदावर बसलेला आहे. साध्या आमदारकीची शपथ घ्यायची असले तरी माननीय विधानसभेचे अध्यक्ष काय शपथ देतात याचा जर बारकाईनं विचार केला, समजा जर आमदाराचा मंत्री झाला तर त्यांनी कसं महाराष्ट्रातल्या जनतेसोबत वागलं पाहिजे. तुम्ही एखाद्या पक्षाचे आमदार असू शकता, मंत्री मात्र तुम्ही राज्याचे असता, तिथं कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, संविधानिक शपथ कशी घेतली जाते. पण शपथ घेतल्यानंतर तोच मंत्री, तोच आमदार पूर्ण भारतीय राज्यघटनेच्या विरोधात काम करत असेल तर हा संविधान विरोधी भूमिका नाही का? यांचे बोलण्याचे, सांगण्याचे, दाखवण्याचे आणि खाण्याचे दात सगळे वेगळे वेगळे आहेत. पक्ष बदलला की ह्यांची विचारधारा बदलते, विचार बदलले की ह्यांची भूमिका बदलते, भूमिका बदलली की ह्यांचे नेते सुद्धा बदलतात, नेते बदलले की हे परत पक्ष बदलायला कमी करणार नाहीत. सत्तेची गंगा यांच्या घरामध्ये वर्षानुवर्ष प्रमुख राज्याचं प्रमुख पदापर्यंत येऊन बसलेले असताना सुद्धा खर तर ह्यांनी सगळ्यांचे नेते होणं अपेक्षित आहे, पण त्यांच्या काही मताशी महाराष्ट्रातली जनता ही सोबत आहे म्हणून किंवा त्यांची काही भूमिका बरोबर असते म्हणून लोक गप्प बसून ही सगळी दादागिरी सहन करतात. हे योग्य आहे की अयोग्य आहे? कदाचित त्यांचं म्हणणं असं असावं असं मला वाटतं की जो जो चुकीच्या पद्धतीनं वागेल, जो विकृत असेल, जो विकृती निर्माण करेल, जो विकृती डोळ्यासमोर ठेवूनच कृती करतो, ती विकृती ठेचली पाहिजे, या मताचा मी सुद्धा आहे. कुठल्याही समाजात, कुठल्याही गावात, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात आणि जगात सुद्धा जो जो विकृत असतो आणि वाईट असतो, घाणेरडा असतो, त्याला कठोर शासनच झालं पाहिजे. त्याचं लांगुल चालन करायचा कुणाचाही संबंध नाही. पण उठसूट सगळ्यांना टार्गेट करणं याचा अर्थ तुम्ही टार्गेट करा तो तुमचा वैयक्तिक अधिकार आहे, पण त्याच्यामुळे तुम्ही सामाजिक वातावरण घाणेरडं करता याचावर माझा आक्षेप आहे. ही गोष्ट घातकी आहे. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. उदाहरण सांगितल्याशिवाय ती केस पूर्ण होत नाही. जे काही 4-5 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये पहलगाम गावामध्ये अज्ञात घाणेरड्या विकृत दहशतवादी मानसिकतेच्या लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. पण धर्म विचारून गोळ्या घालत असताना त्यांच्या धर्माचा सुद्धा एक सय्यद आदिल नावाचा घोडेवाला मारला गेलाय. पण जे दहशतवादींनी हे केलंय, मला फक्त एवढंच सांगा की त्याचा पक्ष सुद्धा समोर आलाय. म्हणजे तो भारतातलाच, पण तो काश्मीर पट्ट्यातला आहे. तो सत्ताधारी पक्षाच्या IT सेलचा प्रमुख आहे असं कळालं. बरं, तो कुठल्याही ह्याचा असू द्या, मला त्याच्याशीही काही देणं घेणं नाही. त्यांनी धर्म विचारून गोळीबार केलाय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. पण त्याच्या डोक्यात, मेंदूत ही विकृत कल्पना आली कुठून? जर तो दहशतवादी बाहेरचा तिकडचा नसेल, इथला असेल किंवा इथल्यानी त्याला पोचला असेल, काही असेल, किंवा तो शत्रू राष्ट्रामधलाच असेल, पण तिथपर्यंत ही भूमिका कशी गेली याची पेरणी कुठे ना कुठे आमच्या राज्यात सुद्धा होते, काही लोकांमध्ये त्यांच्या विचारांमधून होते. त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि आमच्या राज्यामध्ये धर्म विचारूनच खरेदी करा किंवा माणूस बघून. आता माणसं धर्मावरून कळतात, साधी गोष्ट आहे. मग ती जर माणसं तशी कळत असतील तर मग आता सगळ्यांना वाळीत टाकणार का? परत एकदा पेशवाई आणायची का? पूर्वी जातीवर पेशवाई होती, आता धर्मावर पेशवाई येईल, हे मान्य करायची का? ती कारण असं आहे की आधुनिक पेशवाई ही धर्मावर टार्गेट करून जर असेल, अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही, असं कायद्याचे रक्षक तरी पुढे येऊन का बोलत? ह्या सगळ्या गंभीर गोष्टी आहेत. त्यांनी तिथं तसं मारलंय म्हणून इथं अशाच पद्धतीनं मारायचं का? हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? पण विकृत जे असतील त्यांना ते करा, काही म्हणणं नाही. पण याच्यातून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा तुम्हाला कोणी विडा दिलाय का? सुपारी दिली आहे का? तुमच्या पाठीशी कुणी आहे का? याचा मात्र या देशामध्ये सारासार विचार झाला पाहिजे आणि हे अत्यंत घातकी आहे. मला याचं उदाहरण एवढ्या याच्यासाठी द्यायचं होतं की जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय. मग तुमच्या पक्षाचा सर्वोच्च नेता ज्यावेळेस ईद नामक सण होता त्यावेळेस ईद जर एखाद्याची तुम्ही खायला गेलात तर तुम्ही त्याला रिटर्न गिफ्ट म्हणून ईदी देता. तुमच्या नेत्यांनी एवढा हिंदुत्ववादी विचारधारा आणि पक्ष असताना, त्या पक्षाचे सर्वोच्च आता नेते तुम्ही असताना, तुम्ही तो धार्मिक तुमचा शत्रू असणाऱ्या त्या व्यक्तींसाठी ईदी देण्याचा कार्यक्रम, म्हणजे त्या नेत्याच्या नावाने ईदी दिली गेली, हा सुद्धा शुद्ध खोटारडेपणा नाही का? तो माणूस कोण आहे, तो दिल्लीचा कोण आहे आणि या गल्लीतला कोण आहे, हे सगळे जर शोधले तर हे चुकीचं आहे असं मला मांडायचंय, म्हणून मी आपल्या समोर आलो.
की कुणाचीही अशी मक्तेदारी नाही, तुमच्या शब्दावरच सगळं होईल असंही काही नसतं. मला थोडं गावा खेड्याकडे घेऊन जायचंय, शहरांकडे पण घेऊन जायचंय. तुम्ही कुठल्याही गावात खेड्यात जा, फळ विक्रेते कोण आहेत? मग त्यांच्याकडून फळं घ्यायची नाही, मग त्यांची लेकरं बाळं तुम्ही मारणार. तुमची लोक कुठे आहेत ही कामं करणारी आहेत का कुठं? नाही. कुठल्याही मार्केट यार्डमध्ये बागवान म्हणून भाजीपाला विकणारे लोक कोण आहेत? मग त्यांच्याकडून खरेदीच करायची नाही, मग त्यांना मारणार का उपाशी? म्हणजे त्यांना टार्गेट करण्यासाठी त्यांच्या मनात आणि त्यांच्या मुलाबाळांच्या मनात सरसकट सगळ्यांविषयी मग धार्मिक द्वेष पसरवायचा का? उद्या मग ते कशा पद्धतीनं वागतील तुमच्यासोबत आणि या राज्यासोबत सुद्धा? विचार करा ना. तुम्ही जसं दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांबद्दल तसं वागता, ते सुद्धा तुमच्यासोबत तसंच वागतात. असंच आहे ना हे गाव खेड्यापर्यंत. भंगार वेचणारे किंवा विकणारे सुद्धा कोण आहेत? गॅरेजवाले कोण आहेत? पडेल तो व्यवसाय करणारी ही सगळी जर मंडळी असतील, तुम्ही त्यांना टार्गेट करणार का? ही सुपारी तुम्हाला कुणी दिली? कुणाचीही मक्तेदारी नाही आणि कुणीही असं करू शकत नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. जे घडतंय, जे स्टेटमेंट येतात ते दुर्दैवी आहे. याच्यावर लोकांनी विचार करावा, जनतेने विचार करावा, लोकांनी याचा सोक्ष मोक्ष लावला पाहिजे. कायद्याच्या का रक्षकांनी सुद्धा याच्यावर बोललं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून हा संतोष शिंदे आपल्या समोर माझ्या भाषेत मला जे जमतंय तसं मांडलं. पटलं तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. सगळ्यात महत्वाचं, दादागिरी खपवून घ्यायची काहीच कारण नाही आणि कुणाचाही द्वेष करू नका. हिंदू काय सांगतो, अर्थात हिंदू म्हणजे हिंदू धर्म काय सांगतो, सगळ्यांसोबत आदरपूर्वक सन्मानपूर्वक वागा, सहिष्णुता ठेवा, सर्वांचा आदर करा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर कोण अंगावर येत असेल तरच शिंगावर घ्या. उठसूट प्रत्येकाला टार्गेट करून एखाद्याचं छळ कपट करणं हा कुठलाही धर्म शिकवत नाही. दुसऱ्याविषयी द्वेष, मत्सर किंवा वाईट भावना ठेवणं हे चांगल्या माणसाचं काम नाही, ते त्यांचं दुकान असू शकतं. एवढंच मला साध्या भाषेत सांगायचंय. आपला धर्म चांगला आहे, तो दुसऱ्याचा द्वेष करायला शिकवत नाही. आणि द्वेष करायला शिकवत असेल तर सुरुवात आपल्या जवळच्या लोकांपासून होत असते, हे लक्षात ठेवा. आज तुम्हाला त्यांचं पटत नाही, ह्यांचं पटत नाही, मग जवळच्याच सुद्धा पटत नाही, मग नंतर काय करणार, हा सुद्धा एक प्रश्न आहे. विचार करा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.